हिंद दी चादर हा काय प्रोग्राम चालला साहेब?
मी दत्ता क्षीरसागर, गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती बदनापूर. हिंद की चादर जयंतीच्या निमित्तानं गुरु तेग बहादूर यांची ही तीनशे पन्नासवी जयंती आहे आणि त्या तीनशे पन्नासव्या जयंतीनिमित्तानं देशभरामध्ये अ, यांचे कार्यक्रम सुरू झालेले आहेत. यामध्ये जनजागृती करणे आणि गुरु तेग बहादूर यांच्या कार्याची माहिती देणे हा उद्देश आहे. धन्यवाद.
बदनापूर नगरपंचायतचे मुख्य अधिकारी विशाल पाटील साहेब, आपण या कार्यक्रमात हजर आहात. काय बोलता बोलणार आपण याच्याबद्दल?
अ, हिंद की चादर गुरु तेग बहादूर साहेबजी यांच्या तीनशे पन्नासवा शहीदी समाधान वर्षानिमित्त सदर ही रॅली निघण्यात येत आहे. शांततेचं अ, प्रतीक असून याच्यात अ, नांदेडला चोवीस आणि पंचवीस तारखेला अ, वेगवेगळे प्रोग्राम आखले आहेत, जसे अ, श्रमदान, अन्नदान, सेवा. मी सर्व बदनापूरच्या सर्व नागरिकांना आवाहन करतो की त्यांनी नांदेड येथे चोवीस आणि पंचवीस तारखेला आपल्या स्वपरीने अ, अन्नदान किंवा श्रमदान करण्यासाठी सगळ्यांनी तिथे उपस्थित राहावे ही विनंती.